श्लोक 29वा. अपाने जुह्वति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणाः. अर्थ, तसेच दुसरे कित्येक अपानात प्राणाचे आणि प्राणात अपानाचे हवन करतात आणि इतर काही प्राणापानाची गती रुद्ध करून प्राणापानात तत्पर असतात. विवरण. मागील श्लोकात द्रव्ययज्ञ योगयज्ञाबद्दल सांगितले आहे, तर या श्लोकात प्राणाचे हवन करण्याबाबत वर्णन केलेले आहे. प्राण म्हणजे मुखाच्या अथवा नाकाच्या द्वारे जो वायू बाहेर जातो त्याचे नाव प्राण असे आहे. तर अपान म्हणजे जो वायू नाकाचे किंवा मुखाचे द्वारे आत खालच्या बाजूला जातो तो अपान आहे. वायू बाहेर काढून थांबवणे, आत घेऊन थांबवणे, बाहेर जाणाऱ्या आणि आत येणाऱ्या अशा दोन्ही गती थांबवून प्राण स्थिर करणे आणि समगतीने प्राणापान चालू करणे म्हणजेच प्राणायाम. प्राणायाम हा विषय खूप महत्त्वाचा आहे. मात्र तो एखाद्या तज्ज्ञ गुरुजवळ राहून केल्यास आयुरारोग्य व योगसिद्धी प्राप्त होतात आणि मग समाधीपर्यंत सुद्धा आपल्याला पोचता येते. मात्र यात दोष घडला तर तो विविध रोग उत्पन्न करू शकतो. म्हणून हा अभ्यास आपल्या स्वतःच्या मनाने करू नये असा एक इशारा इथे देण्यात येतोय. वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर प्राण हा रक्तात असतो, त्याचे द्वारा तो सर्व शरीरभर पोहोचतो. अपान हा वायू खाली जाणारा असून तो पचनक्रिया घडवितो. पचनसमयी हा अन्नातील प्रोटीनसारखे मोठे रेणू फोडून त्याचे साखरेच्या कणासारखे छोटे रेणू तयार करतो. हे काम शरीरातील रस करतात. रक्तापासून रस तयार होतात व रसापासून रक्त, अशी ही देवाणघेवाण प्रक्रिया आहे. आधुनिक विज्ञानाने मान्य केलेल्या या गोष्टी आपल्या प्राचीन ऋषींना ज्ञात होतात. त्यांना अनेक प्रकारचे ज्ञान होते. जोपर्यंत ही ज्ञान प्रक्रिया सुरू होती तोपर्यंत ज्ञानाचा खरा उपयोग केला जात होता. रक्त व रस यामुळे शरीर वृद्धिंगत होते आणि यामुळेच प्रसवण्याची क्रिया घडते. रक्तापासून रेत व वीर्य तयार होते, त्यापासून प्रजा निर्माण होते. सहयज्ञा प्रजा सृष्ट्वा असे भगवंतांनी मागील अध्यायात श्लोक 10 मध्ये सांगितले आहे.
ब्रह्मदेवाने प्रजा निर्माण केल्या तेव्हाच यज्ञ निर्माण केले व त्याने प्रजेला सांगितले की या यज्ञाने तुम्ही प्रसवाल, म्हणजेच वृद्धिंगत व्हाल. अपत्य निर्मिती हा एक फार मोठा यज्ञ मातेच्या उदरात होत असतो. त्याची निर्मिती रक्त, रस, वीर्य, रेत यापासून होते. अपत्याची वाढसुद्धा रक्तापासूनच होते. अपत्य जन्मानंतर मातेकडून बाळाला मिळणारे दूधसुद्धा रक्तामुळे व रसामुळेच निर्माण होते. जगातील सर्वात मोठा आश्चर्यकारक असलेला असा हा यज्ञ आहे. इथे आपण थांबूया.